नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर नारळी पौर्णिमा आली का प्रत्येक घरात बनवला जातो तो नारळी भात. नारळी भात झाल्याशिवाय काय नारळी पौर्णिमा काही साजरी होत नाही. तर त्याचप्रमाणे आपण आज नारळी भात करतोय. तर त्याचं साहित्य इथे मी एक कप हा एक कप मी तांदूळ घेतला आहे आणि अर्धा तास भिजत टाकला आहे. हा बासमती तांदूळ आहे आणि तांदूळ जर घेतला तर जुनाच बघून घ्यायचा, म्हणजे भात चांगला फडफडीत होतो. आणि ह्याच कपानी सारखेच कपाने मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. एक कप गूळ चिरून घेतला आहे आणि एक कप खोबरं घेतलं आहे. आणि आपल्याला थोडे काय खडे मसाले लागणार आहेत. तीन वेलची घेतलेत, चार लवंगा आणि तीन काली मिरी आणि एवढा दालचिनीचे तुकडे घेतलेत दोन. आणि काय ड्रायफ्रूट घेतलेत मी, काजू बदाम आणि मनुके. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी आता गॅस पेटवते आणि मी कुकरमध्ये नाही करत, तर टोपामध्ये करते. तर टोप ठेवला आहे गरम करत. आता आपल्या कढई गरम झाले, मी याच्यात दोन चमचे तूप टाकून घेते. तर पहिलेच आपल्याला हे ड्रायफ्रूट आहेत ना ते त्याच्यामध्ये तळून घ्यायचे. हे काजू बदाम भाजतायत तर तोपर्यंत हे मनुकं पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर हे मनुके भाजायला टाईम नाही लागत. आता हे आपले ड्रायफ्रूट आपण काढून घेऊया. तर परत मी अर्धा चमचा ह्याच्यात तूप टाकून घेते. आणि आता काय करायचं आपल्याला, हे खडे मसाले घेतलेत ना ते टाकते याच्यामध्ये, हे घालून घ्यायचे. आता हे तांदूळ नितळवून घेतलेत मी, आता ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे तांदूळ आपलं ह्या तुपामध्ये परतून झाले. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. आता एक कप तांदूळ आहेत ना, तर आता आपण ह्याच्यात दोन कप पाणी टाकणार आहोत. आता याला मस्त पाच ते सात मिनिटं शिजवून घेऊया. आता झाकण घात ठेवते याच्यावरती. चला आता आपण बघूया आपला भात शिजलाय काय. तर हा बघा आपला भात मस्त शिजलाय.
मी गॅस बंद केला आहे आणि हा भात आता आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्याला थोडा गार करून घ्यायचा आहे, म्हणजे भात कसा एकदम मोकळा मोकळा होईल. आता आपण त्याच कढईमध्ये गूळ टाकून घेऊया. आता या गुळामध्ये हे खोबरं घालून घेऊया. नारळी भात बोललं तर खोबरं जरा जास्तच लागतं. भात पण आपला गार झालाय. हा गूळ आणि हे खोबरं सगळं एकजीव झालं पाहिजे आणि गूळ पूर्ण वितळला पाहिजे, खडेबिडे राहिले नाही पाहिजे ह्याच्यामध्ये. हे बघा आपले खोबरं आणि गूळ एकजीव झालेला आहे, म्हणजे गुळाचं पूर्ण पाणी झालंय. हे बघा पूर्ण वितळलंय गूळ. आता हे आपण ड्रायफ्रूट घेतलेत ना तळून, ते टाकायचे ह्याच्यामध्ये. आणि आता हा भात ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता हा भात ह्याच्यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. हा हा गूळ पूर्ण या भाताला लागला पाहिजे. आता हे गोडामध्ये मी थोडंसं चिमटीभर मीठ टाकते. आता हा भात आपण सगळा मिक्स करून घेतलाय. आता ह्याला पाच मिनिटं परत आपण झाकण ठेवूया, कारण कसं हे गूळ हे स खोबरं हे सगळे ह्या तांदळामध्ये जरा मुरलं पाहिजे, त्याच्यासाठी पाच मिनिटं आपण परत झाकून ठेवूया. तर चला आपली पाच मिनिटं झाल्यात, बघूया आपला भात शिजलाय का. हा बघा, बघू शकता भात आपला शिजलाय चांगला. तर हा बघा आपला नारळी भात बनवून तयार झालेला आहे. मी आपल्या साध्या सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेला आहे तुम्हाला. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.